AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील शिवनेरी शासकीय विश्रामगृह म्हसा रोड येथे लोकक्रांती सामाजिक संघटनेच्या वतीने महत्त्वपूर्ण सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे प्रमुख पाहुणे आणि संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नरेश सदानंद मोरे यांच्या हस्ते विविध पदावर निवडी करण्यात आल्या. यावेळी OBC चळवळीत सक्रिय असणारे आणि प्रसिद्ध पत्रकार दिलीप पवार यांची ठाणे जिल्हा अध्यक्षपदी, प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील अभ्यासू नेतृत्व रमेश देसले यांची ठाणे जिल्हा समता विभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना देखील नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी दैनिक पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार जगन्नाथ गायकर यांचीही नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमात समता सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शंकर करडे तसेच सामाजिक चळवळीतील युवा कार्यकर्ते व अभ्यासू पत्रकार विशाल चंदणे आणि सिद्धगड वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरराव शेळके उपस्थित होते. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नरेश मोरे यांनी भविष्यात संघटनेच्या कार्यक्षेत्राचा विस्तार करण्याच्या योजना मांडल्या. त्यांनी सांगितले की संघटना अधिक जोमाने लोकांसाठी काम करणार असून जिल्ह्यात आणि राज्यात संघटनेचा प्रचार आणि प्रसार वाढवण्यात येणार आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करताना समता सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सुधाकर शेळकेची अपेक्षा आहे आणि ही संस्था कशी मोठी होईल, मोठी कशी नाही, यांना डोनेशन कसे मिळतील, कोणी सहकार्य कसे केले, यांचा यांनी नरेश भाऊ यांनी उपयोग या संस्थेचा करून घ्यावा आणि लोकांना दिलासा द्यावा, ही सुधाकर शेळके यांची अपेक्षा आहे. आणि सर्वांची निगडीत राहून व्यवस्थित या संस्थेचे कार्यभार हाती घ्यावे, ही माझी अपेक्षा आहे. एवढे माझे दोन शब्द बोलून भाषण इथे संपवतो. जय हिंद, जय भारत.
त्याची काय गरज आहे? आपण आपल्या लेखणीचे बादशाह आहात, आपण आपल्याला अधिकार आहे. तुम्ही तुमचं राजकारण काय असेल तर तुमच्या ठिकाणी, आम्हाला आम्ही दुश्मनी का ओढून घ्यावी? हा झाला पत्रकारितेचा भाग. आणि त्यांच्याकडून काही गोष्टी शिकण्यासारखी. मी त्यांची लेखणीचा, मी काही मतभेद जरी असले आमचे, पण लेखणीचा मी त्यांचा हे
नाही, नाही, बादशाह. तुम्हीच काय, आम्ही पण काय
मी पण चाहत आहे.
लेखणीमध्ये त्यांचे चॅलेंजेस नाही.
आम्ही कदर करतो.
विशालजींच्या लेखणीचा मी पण
म्हणून मी धीरजचा उल्लेख केला.
मुरबाडमध्ये ठराविक आता मी पण माझ्याकडे शिक्षण आहे.
धीरज, विशाल, संजीव बोरगे.
का मुरबाडमध्ये मी काही गोष्टी जाणल्या तर त्यामध्ये असे ठराविक आम्ही पत्रकार आहोत. मी नाही सांगत त्यात, मी माझं नाव नाही घेत, पण असे ठराविक पत्रकार आहेत, पण त्यांच्या लेखणीमध्ये ताकद आहे, जान आहे आणि ते या तालुक्याला न्याय देऊ शकतात. त्यांच्या लेखणीमध्ये जी भारदस्तपणा आहे, जे काही व्याकरणिक हे आहे त्या कोणाच्याच नाही आहेत. सगळे बाकी लिखाण करतात, पण जे काही वेगळेपण आहे ते काही ठराविक पत्रकारांच्या लेखणीत आहे.
बरोबर.
आणि त्यामधले विशालजी होय त्यांचे.
आणि विषय राहिला सामाजिक संघटनेचा. मी जेव्हापासून मोरे साहेबांच्या संपर्कात आलो त्यानंतर मोरे साहेबांनी एक MTDC hall Malshej घाटात मोठा कार्यक्रम केला होता,
कार्यक्रम.
पक्षाचा कार्यक्रम.
पक्षाचा कार्यक्रम. पण तो त्याच ठिकाणी मी जाणलं की लोकक्रांती सामाजिक संघटना एक चांगली संघटना आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला समाजाच्या तळागाळापर्यंत आपण जाऊ शकतो आणि एक सामाजिक लेवलला काम करण्याची मोठा एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी आपल्याला आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपली तालुके सध्या जरी संघटना आपली तालुक्यात आपण काम करत असो तरी त्याची व्याप्ती मागाशी कोणतरी म्हटलं त्याची व्याप्ती आपल्याला वाढवावी लागेल. मग जिल्हा, मग शहापूर तालुका असेल, कल्याण असेल, शेजारचे तालुके त्यांच्यामध्ये आपल्याला नियुक्त करायला लागतील तालुका अध्यक्ष,
बरोबर.
ओके, बरोबर.
सचिव. आणि तेव्हा हळूहळू मग आपल्याला जसं विशाल बोनी भेटलं की नाशिक इथपर्यंत आपण पुढे गेलं पाहिजे, मग तसं ठाण्याच्या बाहेर आपल्याला गेलं पाहिजे. नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कुठं जिल्हा आपल्या पालघर शेजारचा जिल्हा आहे, रायगड आहे, त्या
हो.
बरोबर.
ठिकाणी आपल्याला संघटना ही जशी हळूहळू या ज्या मोठ्या संघटना झालेल्या आहेत ना, आजपर्यंत इतिहास आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
सुरुवातीला त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रात त्यांनी काम केलं, पण नंतर त्यांनी व्याप्ती वाढवली.
बरोबर. बरोबर.
अशी संघटना वाढत गेलेली आहे, ती एकदम संघटना कुठली मोठी झाली नाही.
बरोबर.
हा इतिहास आहे. तर आपल्याला तशा पद्धतीत काम करायला लागेल. सुरुवातीला आपण आता काही दिवस.